नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर अंतर्गत अ, अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. ज्या उमेदवारांनी अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदासाठी अप्लाय केलेलं होतं त्यांचं अ, एक्झाम पार पडलेले आहे, अशांचं निकाल या ठिकाणी तुम्हाला पाहता येणार आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड करतो, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही तुमचा रिझल्ट जो आहे तो या ठिकाणी अ, प्रत्यक्ष तुम्हाला पाहता येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, इतरही पदांचा या ठिकाणी निकाल जो आहे तो जाहीर झालेला आहे. तसंच अ, जी एकोणतीस तारखेला एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एक्झाम झालेली होती अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदासाठी, त्याचा निकाल तुर्तास या ठिकाणी प्रसिद्ध झालेला आहे. कनिष्ठ अ, सहाय्यक लिपिक या पदाचा निकाल देखील तुम्हाला पाहता येणार आहे. तसंच वरिष्ठ सहाय्यक नि या पदाचा निकाल देखील या ठिकाणी प्रसिद्ध झालेला आहे. अ, तसंच पशुधन पर्यवेक्षक पद देखील या ठिकाणी भरलं जात आहे, त्याचाही पद पदाचा निकाल या ठिकाणी शो होत आहे. जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर अंतर्गत प्रयोगशाळा तंत्रज्ञ पदाचा देखील निकाल या ठिकाणी प्रसिद्ध झालेला आहे. लघुलेखक, अ, उच्चश्रेणी लघुलेखक, निम्नश्रेणी इत्यादी पदाचा देखील निकाल तुम्हाला या ठिकाणी शो होत आहे. आणि तशा पद्धतीनं या ठिकाणी आचारसंहितेपूर्वी यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन देखील या ठिकाणी अ, पार पडलेलं आहे. ठीक आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला आजच्या घडीला जी अ, बातमी आलेली आहे, जिल्हा परिषद भरती छत्रपती संभाजीनगर अंतर्गत पर्यवेक्षिका या पदाचा निकाल या ठिकाणी अ, जाहीर करण्यात आलेला आहे. ठीक आहे. सो याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड करतो, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही तुमचा रिझल्ट तुम्हाला या ठिकाणी पाहता येणार आहे. जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर सरळसेवा पद भरती अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाचा निकाल जाहीर. ठीक आहे. सो इतरही जिल्ह्याचे निकाल या ठिकाणी अ, अपडेट येत आहेत. ज्या जिल्ह्यासाठी तुम्ही अप्लाय केलं असेल त्या जिल्ह्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड करत आहे प्रत्येक जिल्ह्यासाठीची. सो त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही तुमचा निकाल जो आहे तो पाहता येणार आहे. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन. धन्यवाद.